धम्मगिरी चॅरिटेबल ट्रस्ट अंबडतर्फे फाल्गुन पौर्णिमा उत्साहात साजरी. धम्मगिरी चॅरिटेबल ट्रस्ट अंबड यांच्या वतीने खीरदान व भोजनदान करून फाल्गुन पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. तथागत भगवान बुद्ध, महात्मा जोतिबा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या समता, बंधुत्व, न्याय आणि नीती यांच्या विचारधारेचा प्रसार करण्याच्या उद्देशाने कालकथित आण्णासाहेब राणुजी खरात यांनी सुरू केलेली धम्म चळवळ धम्मगिरी चॅरिटेबल ट्रस्ट पुढे नेत आहे. पौर्णिमेच्या निमित्ताने गुरुवार दिनांक तेरा मार्च रोजी दुपारी बारा वाजच्या सुमारास पूज्य भंते यांच्या हस्ते पूजा पाठ, वंदना व परित्राण पाठ झाला. यावेळी थायलंडचे पूज्य भंते बुनली महास्थवीर, भंते ॲनॉन महाथेरो, भंते खमसिंग व भंते राजरत्न यांच्या हस्ते भगवान बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मूर्तीची पूजा करण्यात आली. त्यानंतर खीरदान व भोजनदान वाटप करण्यात आले. आयुष्यमती सिंधू गोविंद खरात आणि डिजिटल मीडिया तालुका अध्यक्ष गोविंद खरात यांच्या वतीने पौर्णिमेनिमित्त खीरदान व भोजनदान देण्यात आले.
सबका अंग अंग जागे प्रतिक्षण, हृदय में जागे प्रतिक्षण. बाकीचे थांबा. अनंत पुण्यमय, अनंत गुणमय, धम्म के निर्वाण सत्य सत्य, हृदय में जागे प्रतिक्षण. बौद्ध धम्माचा, बौद्ध संघाचा, भिक्खू संघाचा जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम. आजच्या या पौर्णिमेच्या विशेष प्रवाहावरती आजचा हा या ठिकाणी भगवान बुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महिन्यापूर्वी या ठिकाणी स्थापना झालते. त्या बुद्ध रूपाला आज दोन महिन्याच्या नंतर आज त्या बुद्ध रूपावरती चिवर हे प्रदान झालेलं आहे. आणि चिवर हे परिधान होत असताना ज्या मंगलमैत्रीच्या वातावरणामध्ये अंबडमधील श्रद्धावान उपासक उपासिका बाराशे नांगर चालत होते. किती? बाराशे नांगर. मी बोलणार नाही जास्त, तुम्हाला सांगतो फक्त. त्याच्या घरी बाराशे नांगर चालत होते. पावसाळ्या माल होता, उन्हाळ्या माल होता आणि हिवाळ्या माल लावून या ठिकाणी वंदन केलेलं आहे. काय केलेलं आहे? आपल्याकडे तर सोनं म्हणलं तर आपण काट्या कुऱ्हाडी करू आणि दिलपाक साहेबाकडे जाऊन म्हणून ह्याच्यावर गुन्हा दाखल करणार, साहेब यांना आमच्या घरातून एवढ्या एवढ्या रुपयाचं सोनं नेलंय. पण त्या बौद्ध भिक्षून जगाच्या पाठीवरती अंबडच्या या नगरीमध्ये या धम्मगिरीमध्ये बुद्धाच्या रूपाला सोनं लावलं, हे तुम्हाला भान असलं पाहिजे, हे तुम्हाला समजलं पाहिजे. बाबासाहेबांची देण माता भगिनींनो ही सहज आणि सोपी गोष्ट नाही, हे सगळा संस्कारातला भाग आहे. आपण काही देऊ शकत नाही, इतराला तर देऊ शकत नाही, पण स्वतःला सुद्धा घेऊ शकत नाही. का तर कलकल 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 सहज कोणाच्या डोक्यात कल्पना येत नाही. त्याला झिजावं लागतं, त्याला समाजाच्या पुढे जावं लागतं. हे बोलण्याचं कारण ही धम्मगिरी आहे आणि डाकेफळ आहे. आणि कारण मला आनंद वाटतो, हे आनंद याच्यासाठी वाटतो की यानं तालुक्यातच नाही तर जिल्ह्यातच नाही तर मराठवाड्यामध्ये छाप मारलेली शिक्षणाच्या बाबतीमध्ये आणि घडलेले माणसं मी माझ्या नजरेनं डोळेनं बघितले, लोकांना सांगितलेले नाही. हे पुण्यकर्म, हे दान प्रत्येक माणसामध्ये असलं पाहिजे. जोपर्यंत आपल्याला दानत निर्माण होत नाही तोपर्यंत आपल्यातला जो मी पण आहे ना तो कधीच आपल्याला माहीत असलं पाहिजे. आणि बाबासाहेबांना त्यागलं म्हणून आज आपल्या उपयोगात आले, नाहीतर बाबासाहेबांना त्यागलं नसतं. जन्म दिया उनका मंगल हो रे, तेरा मंगल तेरा मंगल रे।
Devānumodantu sabbasampattisiddhiyā. Dānaṃ dadantu saddhāya sīlaṃ rakkhantu sabbadā bhāvanābhiratā hontu gacchantu devatā sadā sabbe buddhā paccekānañca yaṃ balaṃ arahantānañca tejena rakkhaṃ bandhāmi sabbaso. Mahākāruṇiko nātho sabbapāṇinaṃ pūretvā pāramī sabbā sambodhimuttamaṃ.